मित्रांनो, मैत्रिणींनो, आमच्या vaadyrang Dhol Tasha पथकामध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आमची युपीची ऑर्डर आता गेली होती. आता आम्ही गेलो नव्हतो, पोरी गेलो नव्हतो. आम्ही स्पेशली 16 जणी पोरी आहेत आणि आम्ही राजस्थानला चाललोय. सो आता इथे काय काय होतंय, कोण कोण येतंय, काय काय होणार आहे, हे सगळं या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसून येईल. सो कोण कोण आलंय दाखवा.
मी पण आहे आणि
अजून अक्षू मेंबर राहिलेली आहे, अक्षू, स्नेहा.
ही दुसरी एक आलेली आहे, फिरव.
भक्ती पण आलेली आहे.
ऑटो नाही भेटले बोलते.
हे समोरचं दिसत नाही. आता ती सांगेल तिच्या बॅग मध्ये काय काय आहे. कपडे भरले. समूह, तू काय आणलंस बॅगेत? सृष्टी, तू काय बॅग मध्ये घेऊन आली आहेस?
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद.
हॅलो गाईज, काय सानू, दोन दोन बॅग घेऊन का आली आहेस?
तुम्हाला सांगा जरा. अरे तो रिक्षावाला दलिंद्र, त्याला सांगतो इथून नाही भाई, त्याने पार सिटीच्या पाकपाकाडीमधून फिरून आणले मला. मग बिल किती झालं? माझ्याकडे 500 रुपयाचे नोट. चलो बाय.
आता आपण सगळे कशात आहोत?
ट्रेन मध्ये.
तर आता आम्ही जाणार आहे मी तर कधीच नाही होप सो आम्ही ट्रेननीच जाऊ, पण आमचं चालू आहे की टॅक्सीने जायचं. तर माहिती नाही आम्ही कसं जाणार, पण जाणार आहोत.
आपल्या vlog मध्ये आवाज नाही येणार. फर्स्ट ट्रिप असलेल्या भक्ती जाधव, काय कसं वाटतंय भक्ती?
भारी वाटतंय. फर्स्ट एक्सपिरियन्स घेतोय आता आम्ही.
समूह, सृष्टी?
आम्ही दुसऱ्यांदा चाललो, मला काय
काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
एक्साइटेड आहेस का ग? कंटाळा आला गर्दीत? बोलायचंय की नाही बोलायचंय?
आता आम्ही
जा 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 जा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आम्ही आता पोहोचलोय बांद्रा टर्मिनलला. बसलोय, पोचलोय. ऍक्च्युली आम्ही चालत येणार होतो, पण मग आम्हाला स्नेहलवर दया आली. तिचं तोंड बघा. मग म्हटलं जाऊ दे आता, हिच्यासाठी रिक्षा करूया आणि आमच्या रिक्षाचे पैसे सिद्धूने भरले.
प्लीज.
माझे 80 रुपीज पण द्यायला सांगा पथकाला, प्लीज. 80 रुपीज. बोल ना यार.
गुगलला.
पथक प्लीज, हिचे 80 रुपये देऊन टाका प्लीज.
चला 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 चला, आमचे बाकीचे लोक आल्यावर आम्ही तुम्हाला भेटू.
Bye bye.
बाय.
आम्ही आता बांद्रा टर्मिनसला पोहोचलेलो आहे. एवढ्या सर्व पोरी आहेत, अजून दोघी जणी बाकी आहेत. आणि इथे बघा, इथे आमचा हे लगेज टाकू दे. हे बघा लगेज आमचं.
2 दिवसासाठी चाललो आम्ही.
2 दिवसासाठी फक्त चाललंय, पण एवढं लगेज घेतलंय. ते सृष्टी कुठे गेली? हा हा
आली आली. मी इकडे.
हा, आणि समू इथे. ठीक आहे, लाईक करा.
मी पण इथे.
पुढचा vlog, पुढे भरपूर मजा येणार आहे. सो तुम्ही कनेक्टेड राहा आणि ना तुम्ही हा आमच्यासोबत. ए, तिथं मनीष आला.
मनीष आलाय, मनीष.
हॅलो गाईज, मनीष आले. हॅलो,
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
कुठं राहिलं हे बघा. हॅलो हॅलो, कुठे गेली अक्षू? बांद्रा स्टेशनला आहे आणि इथे आम्ही सगळेजण पोहोचलोय.
बंद मी
आणि इथे हे लगेज आहेत, सगळ्यांचे लगेज आहेत. ही सृष्टी आहे.
बंद करू का? हे अक्षूच आहे, हे माझं आहे.
हा, बंद कर.
अक्षू, एकटी एकटी पिऊन आलीस ना तू?
आहा टमाटर बड़े मजेदार.
काय होणार आहेस?
आपल्याला खायला
आणि ती
ती तिचं पितीये.
ती आहे का?
अच्छा बोलू. हाय.
अजून आम्ही
अक्षू बोल.
तर आम्ही आता पोहोचलोय बांद्रा टर्मिनलला. तर आम्हाला माहिती नाहीये की
ही आमची ट्रेन आहे, ही आमची ट्रेन आहे. आता या ट्रेनमध्ये आम्हाला जागा भेटते का नाही हे आम्हाला माहिती नाहीये, पण आम्ही झोपू.
पण मी सिलिकाच्या चादरवर बसणार आहे.
आणि
आणि मी तुझ्या उशीर.
मोरया! मोरया! गाईज, आता आम्ही इथे खेळतोय पत्ते आणि हे बघा,
हे बघा. हॅलो गाई.
आता आम्ही बसलोय ट्रेन मध्ये. आम्हाला
एरोप्लेन मध्ये बसलो.
ऍक्च्युली आम्हाला खूप जागा आहे एरोप्लेन मध्ये आमच्या.
वरती आले, घेऊन चल बावळट. खूप आवाज येतोय सांग. खूप आवाज येतोय, मला बोलता पण येत नाहीये. माझा घसा बसलाय या लोकांसोबत बसून बसून. आता आम्हाला
बोलून बोलून.
मंजिरी पत्ते शिकवते. त्यातला पेपर
मंजुरी काय शिकवते ह्याच्या?
गुलाम चोर, गुलाम चोर.
नको राहू देत, खेळ तू. आम्ही आता पोहोचलो आहे सुरतला.
आम्ही सुरतला पोहोचलोय आणि आवाज येतो जरा इग्नोर करा. आणि आता वाजले
एक
1 वाजले. माझा लॉकी बघ, लॉकी.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
लॉकी. नीलम ताई, थंडी आहे,
भरपूर भरपूर.
भरपूर आहे. सानू, झोप आली तुला? झोप आली का? मग कसं वाटतंय, प्रवास करतोय आपण?
गाईज, आम्ही आता आलो आहोत भरूचला.
वाजले किती?
1:45. एक एक तासाने येते आम्ही लाईव्ह, समजून घ्या जरा. नटीची घेऊ.
हा बदल.
मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. खूप थंडी आहे आणि आवाज बसलाय.
तुम्ही बघू शकता केवढी थंडी असेल म्हणजे. हे बघा.
Good morning.
Good morning, good morning.
Good morning आई.
आमची ट्रेन आता कुठे आहे माहित नाही.
पण आम्ही पोहोचलोय कुठेतरी.
आम्ही पोहोचलोय इकडे, इकडे. आम्ही पोहोचलोय.
कुठे पोहोचलोय काय माहिती नाही.
अजून माहिती नाही. अजून कसा बसलाय आणि चाय पण नाही पिते.
आणि थंडी खूप आहे.
थंडी तर खूप आहे. राजस्थानला खूप थंडी आहे. तो येताना सगळं घालून या.
जसं मी घेऊन आली. चालू आहे क्षितिकाचं व्हिडिओग्राफी. क्षितिका व्हिडिओ काढते आणि मला
Roshan, I miss you so much.
अरे कसले रोशन, रोशन नाही नाही मिस करत आहे तुला.
काय मिस करते? खोटं बोलते ती.
खोटं
फक्त तुला दाखवायला असं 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 करते. हा.
नाही रोशन, तुला माहिती आहे मी तुला मिस करते.
नाही रे, ते.
हा, वेगळा भक्तीला व्हिडिओ काढायचे.
आणि मला पण हे दोघेच फोटो काढतो आम्हाला photo.
भक्तीला बसायला
Now we are in, कुठे आपण? फालना.
फालना स्टेशन.
इन राजस्थान. किती इंग्लिश बोलते.
नको, मराठी.
आम्ही आता राजस्थानला पोचलेलो आहोत. राजस्थानमध्ये आम्ही फालना स्टेशनला पोचलेलो आहोत आणि आता आम्ही लवकरच आमच्या हॉटेलवर जाऊन फ्रेश होऊन फिरायला जाणार आहोत. तर ये
ओव्हर एक्साइटेड.
का ती कंटाळले प्रवासाला.
मी तुला कंटाळले.
A few minutes later.
भक्ती, भक्ती तर काय विचार नको, डाळ ठोकायला लावला तिने. बोल.
हॅलो गाईस, आता आम्ही राजस्थानला पोहोचलोय, पण एवढा कंटाळा आलाय. आता जेवायला एवढं भारी होतं, जैन लोकांचं जेवण होतं आणि स्पेशली त्यांच्यामध्ये असं असतं की एवढंसं पण दाना सोडायचा नसतो आणि आम्ही खाल्ला.
असं खात होतो जसं आम्हाला 4 दिवस आम्ही
उपास.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
पण रसगुल्ले भरपूर भारी होते, एक नंबर.
भाई, आणि ते काय होतं व्हाईट कलरचं काय माहिती, पण छान होतं.
आता हे आमचं ऑर्डरचं ठिकाण आहे. आता इथून आम्ही हॉटेलला जाणार आहे आणि तिथे मस्तपैकी खाऊन फ्रेश फ्रेश होऊन आणि मग नंतर लोकेशनवर जाणार.
फ्रेश होऊन मस्त आंघोळ वगैरे करून.
तेव्हा आम्ही बघू
काय कसं दिसत.
हॅलो गाईज, कसे दिसतोय आम्ही?
गाईज, आता आम्ही इथे राजस्थानला ना, हे लोकेशन बघा तुम्ही,
तुम्ही बघू शकता एवढं सुंदर लोकेशन आहे ना.
एवढं सुंदर लोकेशन आणि ह्या सुंदर लोकेशन वरती आम्हाला तिथे रूम आहेत. हे बघा इथे इथे. सो
आमचं हॉटेल आहे हे.
A few moments later.
आणि तर आवाज काय येणार नाहीये, पण तरी पण आम्ही चाललो फिरायला. आणि 6 वाजले, काय माहिती काय बघणार आहे, पण बघणार आहे.
Light out.
आणि आम्ही मस्तपैकी रेडी झालोय.
काय नाचून
हा, खूप मजा आली. माझा आता डोकं हलायला लागलंय आणि माझे रिंग पण तुटले. काय माहिती काय, खूप अंधार दिसतोय, पण ठीक आहे. तर आम्ही खूप एन्जॉय केलंय, खूप नाचलोय, खूप नाचलोय. पाय दुखायला लागलाय, काढून नाचलोय,
पण नाचलोय. आता अशी मज्जा पुढे पण.
हा, आता अशीच मजा पुढे पण करू.
हॅलो गाईज, आम्ही इथे मंदिराच्या इथे आलो आणि एवढं प्रशस्त मंदिर आहे ना, एवढं सुंदर मंदिर आहे, जोरात काय बोलूच नाही शकत. उजेडात ये, उजेडात ये. हा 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 हा, किती सुंदर मंदिर आहे. आणि इथे आम्ही पाया पडायला आलोय, पण ह्या टायमाला आलोय. बट लोकेशन तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे.
किती खूप छान आहे.
हे लोकेशन नाही, हे लोकेशन.
डिमलाईट आहे. तर काय नाव होतं या मंदिराचं?
ओम
अलखपुरीजी सिद्धी काय सिद्धी आहे? हा, सिद्धपीठ. ओके, अलखपुरीजी सिद्धपीठ जे आहे राजस्थानमध्ये.
बघ माझं नाव आहे.
तर आम्ही आलो आहोत तिकडे. आता मी पडली असते,
पण आम्हाला ब्लॉक करायचाच आहे तरी पण
हो, तरी पण आम्हाला ब्लॉक करायचं.
किती काही होऊ दे.
ऍक्च्युली तो मंदिर खूप मोठा आहे, तर मला वाटत नाही की तो एवढा एक्सप्लोअर करून आमचं होणार आहे एवढ्या कमी वेळात, कारण आम्हाला अजून 2-3 प्लेस फिरायचे आहेत.
आपण आता कुठे आलोय? पण आमचा ग्रुप बघू शकता, हे बघा काळे दिसतात.
तर अगं आधी उजेड पडत होता यार, आधी उजेड पडत होता.
नाही नाही, आता यायला आला आला.
तर बाई काय प्रकार. तर आम्हाला अजून 2-3 प्लेस फिरायचे आहेत, तर आम्हाला असं वाटत नाही की आम्ही पूर्ण मंदिर एक्सप्लोअर करू शकू. तर आम्हाला जेवढंही जमेल तेवढं तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवेल.
ये ये. हॅलो गाईज, हा
आम्ही आमचं एक्सप्लोअर करणार.
तुम्ही बघू शकता हे मंदिर किती मस्त आहे, खूप छान आहे.
बघा, मीच दाखवते तुम्हाला किती मस्त मंदिर आहे आणि तुम्हालाही बघून खूप आनंद होईल.
ते मंदिरात येऊन
वाटतंय आणि इथे मेडिटेशनला यावंसं वाटतंय.
खूप प्रसन्न वाटतंय आल्यावर.
हा, जर मी इथे कधी आली बी फ्युचरमध्ये तर मी इथे मेडिटेशन करून जाईन नक्की.
सो आम्ही आता आलो आहोत शॉपिंगला. आमचा आता प्लॅन कॅन्सल झाला फिरायचं, सो डायरेक्टली शॉपिंगला आलोय because उद्या भेटणार नाही. क्षितिका बांगड्या घेते. आवडलं क्षितिका? कोणत्या आहेत, कोणासाठी घेते? भरपूर शॉपिंग करायचं आहे.
Only mummy.
Okay, चला आपण भेटूया. मला पण शॉपिंग करायची थोडी. क्षितिका, कसं वाटतंय? उद्या वादन आहे फर्स्ट.
काय नाही, वादन बिदन आज खूप थंडी वाजते. राजस्थानला येताना खूप थंडीच्या गोष्टी घेऊन या. आम्ही काय आणलेलं नाही आहे, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतोय. आणि झोपा आता बाई, आता वाजलेत आता 11 वाजले.
11. आपल्याला 2 वाजता उठायचंय.
2 वाजता उठून, नाही, 3 वाजता उठून 4ला आमची बस इथून निघणार आहे ऑर्डरला. तर आम्हाला तिथून ऑर्डरला जायचं आहे रेडी होऊन, ते पण मुली 16 का 15 मुली आहेत, एवढ्या रेडी होऊन तिथे जायचं आहे. आणि मग तोपर्यंत आपण बघू काय होतंय आणि वादन कसं होतंय, हे मोठे प्रश्न आहे.
ते चांगलं होईलच.
Stay tune.
A few minutes later.
मैत्रिणींना भूत दिसलाय कुठला तरी, तर त्या धावत येत आहेत आणि बोलतात भूत दिसलाय. बोल.
ओके, सो आम्ही उठलोय आता 3:30, 3 वाजता.
2 वाजता. आम्ही झोपलोच नाहीये.
सॉरी, 4 वाजता आम्हाला इथून निघायचं आहे. आम्ही अजिबात झोपलोच नाही. आमचं जागरण झालेलं आहे खूप, म्हणजे मिनिमम मी 10 मिनिट्स झोपली असावी ना सर? 10 मिनिटाच्या झोपेमध्ये आम्ही वादळ वाजवून आम्हाला परत आज रिटर्नची ट्रेन आहे. तर मग आता आम्ही चाललोय आमच्या वादाला. आणि आता किती वाजलेत? 4.
4 नाही, 3 वाजले, 3:30 वाजले.
3:30 वाजले. सो आम्हाला 6चं वादन आहे आणि त्याच्यानंतर परत 9 ते 12चं वादन आहे. सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत. सध्या जर थंडी एवढीच असेल तर कदाचित नसू.
पण बघू आता. ए, लॉक कर बघतीये का? हा आमचा रूम आहे, तुम्ही बघू शकता आमचा पसारा काय आहे तो. आणि इथे आमच्या सगळ्या मेकअप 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 चालू आहे. सो क्षितिका, झोप आली आहे.
A few moments later.
तर आता आमचं वाजवून झालेलं आहे आणि वादन खूप छान झालेलं आहे. खूप मोठा राऊंड होता आणि आमची रॅली होती, तर खूप मजा आली. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि आम्ही खूप छान वाजवलं, खूप फोटो काढले, खूप व्हिडिओ काढलेत. आणि याने ढोल लावलेला, तर मी पहिल्यांदाच त्याला समोर बघितलं वाजवताना. वाजवत तर काय नाही, फक्त ऍक्शन करत होता.
आज एक मिनिट, असं एक ठोका जोरात मारला की बाकीचं हळूहळू मारा. समजा हे बोलायचं नव्हतं ग.
पण आता vlog मध्ये टाकणार आहे मी हे.
Oh my God, focus focus.
हा बघा, हा वादक.
ढोल वादक.
अच्छा, तर आता आम्ही जेवून परत घरी जायला निघणार आहे.
24 hours later.
कशी गेली पिकनिक तुझी?
वादनाबद्दल पण बोलायला इज्जत काढून.
थांब, आला. भक्ती आणि सानिका, तुमची ट्रिप कशी गेली? प्रवास कसा झालाय तुमचा?
ठीक गेला, थोडी लपडी झाली पण ठीक गेलाय.
आणि तुझा?
माझा ओव्हरऑल चांगलाच गेलाय.
वादन कसं झालं?
ढोल वाजवला पूर्ण वेळ, कंडिशन खराब असताना पण. हा ना,
बिचाऱ्या दादाची
वाईट दिवस चालू.
सृष्टी, वादन कसं झालं तुझा? प्रवास कसा झाला? हे असं काय क्षितिका?
मस्त एकदम, संपला विषय. गाईस, आता आम्ही बांद्रा स्टेशनला आहे. सगळ्यांचा अवतार बघू शकतो. ए थांबा, अवतार कमी करू दे. हा, नॅचरल. हा, सगळे आम्ही आता बांद्रा स्टेशनला आहे. आम्ही पोहोचलोय सगळे आणि आता वाजले 7. आम्ही आता घरी जाऊ, आराम करून परत ऑफिसला जाऊ, परत तीच रुटीन, परत तीच सगळं. आता नेक्स्ट टाइम बघू कोणता वादन आहे, तेव्हा आम्ही सगळेजण भेटू. आता या ब्लॉगला सपोर्ट करा, तसं आम्हाला नेक्स्ट vlog आणि नेक्स्ट ट्रिप करता येईल अक्कलकोटला.
अक्कलकोट.
ठीक आहे, चलो बाय बाय.
स्नेहल कॉन्ट्रोल नाही देणार अक्कलकोटला. बाय.